आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. प्रत्येक स्त्रीच्या तोंडी असलेलं एकच नाव, रंग क्रिएशन. उल्हासनगर कॅम्प नंबर दोन, गजानन मार्केटमधील हेच ते दालन. गेल्या अनेक वर्षापासून साड्यांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास जपणारं ठिकाण. पैठणी, कांजीवरम, बनारसी, पेशवाई, फॅन्सी व प्रिंटेड साड्यांचा उत्तम दर्जा. सचोटी आणि स्टाईल हीच आमची ओळख. लग्नसराई असो वा खास प्रसंग, साड्या, कुर्ती, घागरे, लग्नाचा बस्ता सगळं काही एकाच छताखाली, तेही होलसेल भावात. फक्त साड्याच नाहीत, shirt piece, pant piece, towel, टोपी, शाल, आहेराचे भरपूर पर्याय. फक्त शंभर रुपयापासून वीस ते पंचवीस हजारपर्यंत. तर मग वाट कसली पाहताय? जाऊन लवकर भेट द्या रंग क्रिएशनला. सर्व मानवजातीला समता, प्रेम आणि सेवाभावाचा संदेश देणारे श्री Guru Nanak Dev Ji महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज उल्हासनगर शहरात भक्तिमय वातावरण पाहायला मिळालं. या निमित्ताने शहरातील शीख बांधवांमार्फत भव्य नगर कीर्तन रॅलीचे आयोजन करण्यात आले. पहाटे सहा वाजता Tharasing Darbar येथून प्रारंभ झालेल्या या रॅलीत Waheguru जी का खालसा, Waheguru जी की फतेह या जयघोषांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. दुपारी बारा वाजेपर्यंत ही रॅली शहरातील विविध मुख्य मार्गावरून फिरणार आहे. या भक्तिमय रॅलीत विविध चित्ररथ, गुरु नानक देवजीच्या जीवन प्रेरणांवर आधारित झाकी तसेच विविध प्रांतातील पारंपरिक नृत्यकला सादरीकरण याचा समावेश होता. श्रद्धाळू नागरिकांनीही वाटेत फुलांची उधळण करून स्वागत केलं. शहर पोलिसांकडून संपूर्ण रॅली दरम्यान कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या रॅलीत शहरातील हजारो शीख बांधवांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून गुरु नानक देवजीच्या शिकवणीचा संदेश पुन्हा एकदा उजाळा दिला आहे.
तेरी चौखट पे जो आ जाए, तेरी चौखट पे जो आ जाए, तेरी चौखट पे बातें बातें हैं तेरे रहमो करम का क्या कहना, तेरे रहमो करम का क्या कहना, तेरे रहमो।
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या avd news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.